मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ नवीन आहे, वेगळा आहे आणि नगर रोडवरती फार त्रास होतो. हा मला तर जास्त होतो. मी सिग्नल तोडत नाही, त्याच्यामुळं थोडंसं जास्तच होतो. तर हे लोक बघा कसे डिवायडरच्या दुसऱ्या साईडने येत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे चालत रोड क्रॉस करतात तर त्या सर्वांनीच एक विचार केला पाहिजे की आपण सिग्नल गाड्यांचं चालू आहे तर आपण थांबलं पाहिजे. आणि जेव्हा गाड्यांचं सिग्नल बंद होईल तिथं तुम्ही हात करा, हातानं थांबायचा इशारा करा आणि पुढं निघून जा. तर असं केलं पाहिजे. पण लोकांना आपल्या इथं कोणालाच बदल नको आहे, बदल पाहिजे नाही आहे. चालते ना जिंदगी तर चालू द्या मग. पण असं कधीही होत नाही आहे. आपण कधी कुठं अडकले जाऊ ते सांगता येत नाही. आता माझ्या पाठीमागं तोच विचार चालू होता डोक्यात की हे लोक थांबले पाहिजे होते आणि त्याच्या ह्याच्यामध्ये माझ्याकडून हा सिग्नल तुटला गेला. तर माझ्याकडून पण आज चूक झाली. आणि इथं होतं काय मित्रांनो माहिती आहे का, पाठीमागे गाड्या जोडून असतात ना, तर तिथं आपण थांबू शकत नाही, लगेच पाठीमागलचे लोक हॉर्न वाजवतात. तर ही सिच्युएशन बऱ्यापैकी नगर रोडची आहे. जसं तुम्ही येरवड्याच्या पुढं निघाल ना, तर लोकांना असं काही वाटतं की आपण आता कशीही गाडी चालवली तरी चालेल, पण असं नसतं. समोर लोक रोड क्रॉस करत असतात, समोर सिग्नल ठेवलेले आहेत. मग ते एकतर प्रशासनानं ते सिग्नल तरी उखडून फेकून तरी द्यावे, नाही तर तिथं थोडंसं लोकांना शिस्त तरी लावण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून सर्वच लोक व्यवस्थित चालतील. आता इथं पहा, इथं ट्रॅफिक झालं आहे तर लोकांना एवढी घाई गडबड असते, डिवायडरच्या दुसऱ्या साईडनं पण लोक पुढं जाण्याचा विचार करतात. मग भलं तिथून आपल्याला परत रिव्हर्स का जाणं होईना. आता या एवढे जेवढ्यांनी युटर्न घेतला आहे तेवढे जण चुकूनच पुढं आलते. पण एवढी घाई करू नका. कशासाठी घाई करताय, जेणेकरून आपण पुढं जाऊन अडकले जाणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, अशा ठिकाणी जर अपघात झाला तर मात्र आपणच त्याला जबाबदार असतो. जेणेकरून आपलं नुकसान होऊ नये असं जर कोणाला वाटत असेल तर शक्यतो गाडी ही शिस्तीत चालवा. समोरच्याचं पाहून गाडी नका चालवू. आपण कुठून चालतोय, कसे जातो आहोत याचं पण भान राहू द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या साईडनी गाडी चालवा, जेणेकरून समोरून येणारी लेन अडवली जाणार नाही आहे आणि ट्रॅफिकचा प्रश्न आपला सुटेल. व्हिडिओ चांगला वाटला तर सबस्क्राईब करा मित्रांनो आपल्या चॅनलला आणि सपोर्ट करा प्लीज.